Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
जे सध्या विद्यमान आमदार आहेत ते परत निवडून येऊ शकतील काय?
कामगारांचीच तेवढी मतं मिळतील, अन्यथा कोणाची मतं मिळणार नाहीत.
कारण त्यांनी आमच्यासाठी काही प्रयत्न केले नाहीत पाच वर्षामध्ये.
निधीच्या मानानं क्वा म्हणजे त्या प्रकारच्या क्वालिटीची कामं झालेली नाहीत.
पण त्यांनी कारखाना चांगला चालवला तर अतिशय चांगला होईल.
कारण की गद्दारीचा शिक्का त्यांच्यावर बसला आहे.
जे सध्या विद्यमान आमदार आहेत ते परत निवडून येऊ शकतील काय?
गॅरंटी नाही.
का?
गॅरंटी नाही, कामच काही नाही. आणि आमच्या गावामध्ये म्हणजे त्यांची सत्ता नसल्यामुळे ग्रामपंचायत त्यांचं कामच काही नाही.
सध्या जे आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील काय?
आता आमची ती शंभर टक्के गॅरंटी नाही बा त्यांची निवडून यायची, असं आम्हाला स्पष्ट वाटतं आहे.
का असं म्हणा म्हणताय?
कारण त्यांनी आमच्यासाठी काही प्रयत्न केले नाहीत पाच वर्षामध्ये, असं स्पष्ट मत आहे.
आता नंदाताई बाभूळकर म्हटलं तर बाबा कुपेकर यांची मुलगी. बाबा कुपेकरने आमच्यासाठी भरपूर कामं केलेली आहेत आणि तशीच कामं त्यांनी पण करतील म्हणून आम्ही नंदाताई बाभूळकर यांना आमदार म्हणून हे निवडून द्यायला काय हरकत नाही.
दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंगराव खोराटे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत, तर जनता त्यांना पाठिंबा देईल काय?
अजून त्यांचा काय तेवढा परिचय नाही, जनता पाठिंबा देईल म्हणून काय वाटत नाही.
मानसिंग खोराटे साहेबांनी जे एक व्यवसायामध्ये जे उंची गाठले ती राजकारणामध्ये येऊन ते श- शक्य होईल असं वाटत नाही. आणि असं वाटतं की चंदगडचा जो दौलत ही आमची चंदगडची अस्मिता आहे आणि ती चालवायसाठी घेतले त्यांनी आणि ती चांगल्या पद्धतीने चालवावी ही आमची अपेक्षा आहे. कारण राजकारण करणारे भरपूर लोक आहेत, त्यांना त्या पद्धतीनं ती कामं पण ती लोकं खेचून आणतात. पण खोराटे साहेबांनी जर बघितलं तर व्यक्ती चांगली आहे, व्यक्तीविषयी वाद नाही आहे, पण त्यांनी कारखाना चांगला चालवला तर अतिशय चांगला होईल.
सध्या जे आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील काय?
आता तरी सध्या तसं वाटत नाही, कारण की गद्दारीचा शिक्का त्यांच्यावर बसला आहे, त्यामुळे भरपूर अडचणी येणार आहे. सध्या वातावरण तरी तसं चालू आहे भागात वगैरे आमच्या.
मानसिंगराव खोराटे दौलत साखर कारखान्याचे चेअरमन हे देखील निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, तर जनता त्यांना पाठिंबा देईल काय?
पाठिंबा शक्य नाही, कारण इथून मागे त्यांनी कधीच कार्य काही केलेलं नाही, कधी गावाला भेटी दिलेली नाहीत कामासंदर्भात, त्यामुळे त्यांना मतही कमी मिळतील. कामगारांचीच तेवढी मतं मिळतील, अन्यथा कोणाची मतं मिळणार नाहीत. कारण संपर्कात पाहिजे माणूस, संपर्कात असल्याशिवाय कोणीही त्यांना हे करत नाही.
तालुक्यातले खड्डेमुक्त किंवा कोवाड म्हणजे भागातली बेकारी जो माणूस करील त्याच्या पाठीमागे ही चंदगड जनता त्यांच्या आहे. खड रस्त्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोचला आहे, पण त्यांचे कार्यकर्ते बाकीचे आहेत का नाही ते कामं व्यवस्थित करत नाही.
व्यवस्थित करत नाहीत ते लोक.
सध्या जे आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील काय, काय वाटते?
ते आता पैशाच्या जोरावर काय करते कुणास ठाऊक, पण लोकांच्या मनातनं त्यांच्याविषयी नाराजी आहे. प्रत्येक गावात नाराजी आहे. त्यांनी गट तट फक्त आपला गट आहे, आपली जी लोक आहेत त्यांनाच ते समोर करतात आणि त्यांनाच मदत करतात. ते बाकीच्यांचा ते विचारच करत नाहीत की आपल्या बाबा ह्यांनी निवडून दिलेला आहे. आपण कार्यकर्ते जर तुमच्यावर नाराज आहेत, तुम्ही ठराविकच का दहाच कार्यकर्ते घेऊन बसला, का उपयोग आहे?
आमदार म्हणून राजेश पाटील साहेबांनी चांगली कामं केली आहेत, परंतु जे निधी जे ते त्यांनी जो खेचून आणला आहे त्या निधीच्या मानानं क्वा म्हणजे त्या प्रकारच्या क्वालिटीची कामं झालेली नाहीत. आमदार म्हणून आमचा त्यांच्याशी काही रोष नाही, पण ज्या ठेकेदारांना त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला आहे त्यांनी असून ते किंवा शासनानं, त्या आता इथून कुदनूर खन्नेट रस्ता चार महिन्यापूर्वी झालेला आहे, एक कोटी पस्तीस लाखाचा, दोन महिन्यामध्ये त्या रस्त्याची चाळण झाली आहे. अशी म्हणजे अवस्था होणे हा दोन हजार बारा साली रस्ता झालेला आहे. हा बा स्वर्गीय बाबा साहेब कुपेकरांनी रोड केलेला आहे. आता आपण जो उभे आहे रोड. मग अशा म्हणजे आमदार कोणी असे होते, परंतु लोकांची सोय व्हायला पाहिजे. कुठे पण गेला आपलं तहसील कार्यालयात जावा, तलाठी कार्यालयात आणि वेळेमध्ये कामं होत नाहीत, मग ही शोकांतिका आहे ना. मग लोकांची जर कामं होत नसेल तर मग तुम्हाला जनतेने निवडून देऊन का उपयोग आहे तुमचा?
आमच्या मते तरी जादा जादा नंदाताईंनाच कौल आहे. त्यांचं आता सध्याचं एक दोन महिना जे त्यांचे कार्यकर्त्यांशी म्हणजे तळागाळात जाऊन कार्यकर्त्यांशी भेटणे, सर्वसामान्य माणसांशी चर्चा करणे, ह्या दृष्टीतनं त्यांचे प्रयत्न बरेचसे आहेत. तेवीस का प्रे प्रकल्पसुद्धा त्यांनीच घालवला, जो घातक प्रकल्प चंदगड तालुक्यात आला होता, तर त्यात आंदोलन घेऊन वेळ आली त्यावेळेला स्वतः म्हणजे केसेस अंगावर घेऊन जेलमध्येही दिवस काढले त्यांनी. म्हणजे अशा गोष्टीतनं त्यांचा जनसंपर्क पण आहेच आणि मुळात एक कार्यकर्ते आणि एक सामाजिक कामात त्यांचे धडायचं काम आहे, त्यामुळे त्या निवडणुकीचे दावेदार आहेत असं आमचं आम्हाला वाटतं.
तर तुम्हाला काय वाटते की चंदगडचा पुढचा आमदार कोण झाला पाहिजे?
नंदाताई.
असं का वाटते?
कारण त्यांच्यात जे नेतृत्व आहे ते दुसऱ्याच्या कुणाच्याच नाही. माणसं जोडणे, परत नवीन कामाची उभारणी करणे आणि ह्याच्या आधी जे कामं झालेली आहेत बाबांच्या मार्फत, प आईसाहेबांच्या मार्फत, ती बरीचशी ते त्यांच्या ह्याच्यातूनच झालेली आहेत.
सध्या जे आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील काय?
येऊ शकणार नाहीत. कारण का त्यांनी काय केलं आहे, जेवढी जे मोठे मोठे कामं आहेत ते त्यांनी काढलेच नाहीत, म्हणजे त्याच्यावर भर दिलाच नाही.
असं का वाटतं?
फक्त जैसे ते बे की बे एवढंच ते राहिले पाच वर्ष.
तर चंदगडचा पुढचा आमदार कोण झालं पाहिजे असं तुम्हाला वाटते?
आम्हाला ह्यो बाबा कुपेकरची मुलगी ही झाली तर म्हणजे आमच्या ह्यातलं भागातलं चांगली कामं बाबा कुपेकरनं केलं आहे म्हटल्यानंतर ती करील असं आम्हाला वाटतं आहे. तिला हे मतदान असं होईल, होऊच असं आमच्या ह्यातलं वार्डातलं असं वाटतं आहे बाबा कुपेकरच्या मुलगीला.